शिवभीम सेनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन सादर. निवेदनात भोकरच्या सर्वच चौकामध्ये CCTV कॅमेरे लावून उमरी रोडवर होणारी भाजीपाला बीट इतर ठिकाणी भरविण्यासह इतर विविध मागण्यासंदर्भात दिले निवेदन. शिवभीम सेनेचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत मुस्तापुरे यांची माहिती. याबाबत सविस्तर बातमी अशी की आज मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी शिवभीम सेनेच्या वतीने भोकरचे तहसीलदार यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की भोकर शहरात अनेक दिवसांपासून छोटे मोठे अपघात होत आहेत. तसेच शाळेला जाताना लहान मुले सायकल चालवत जात असताना अनेक वाहनाचे अपघात झाल्याची नोंद होत आहे. अपघात करून मोठी वाहने पळून जात आहेत. त्यामुळे अशी अपघात करून पळून जाणारी वाहने तत्काळ सापडावीत म्हणून आपण भोकरच्या प्रत्येक चौका चौकामध्ये CCTV कॅमेरे लावून नागरिकांना सहकार्य करावे. त्याचप्रमाणे उमरी रोडवर भरणारी भाजीपाला बीट इतर ठिकाणी भरविण्यात यावी, कारण ही बीट भर रस्त्यात भरत असल्यामुळे त्या ठिकाणी अपघात होत आहेत. भोकरच्या सर्व ऑफिसमध्ये बायोमेट्रिक प्रणाली बसविण्यात यावी, कारण ऑफिस वेळेत कर्मचारी येत नसल्यामुळे अनेक नागरिकांची कामेही वेळेवर होत नाहीत. तसेच विश्वकर्मा नगरमध्ये साचलेला कचरा तत्काळ उचलून इतर ठिकाणी नेण्यात यावा व गल्ली स्वच्छ करण्यात यावी. वरील बाबी तत्काळ अंमलात आणाव्यात, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराचे निवेदन आज मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी भोकरचे तहसीलदार यांना शिवभीम सेनेच्या वतीने दिले असल्याची माहिती भोकरचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत मुस्तापुरे यांनी आज मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले चंद्रकांत मुस्तापुरे.
नमस्कार, मी चंद्रकांत मुस्तापुरे, शिव आणि भीमसेना तालुका अध्यक्ष भोकर. माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय भोकर, ता भोकर, जिल्हा नांदेड यांना निवेदन देण्यात आलेले आहे. विषय: भोकरच्या सर्व चौकामध्ये CCTV कॅमेरे लावून उमरी रोड व होणारी भाजीपाला बीट इतर ठिकाणी भरवणेबाबत. तर माननीय तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, आमचे काम तात्काळ परिपूर्ण करण्यात यावे हेच विनंती आहे. नसता अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, यांची नोंद घ्यावी. जय हिंद.